हे आमचं शेत होय. हे नाव नाही, डस्टामुळं असं होऊ नये. नाही बाया येत, नाही काही येत. आता कापूस खरेदी करायला गेले, घेवायला गेले तर घेत नाही. आमचा भाव काही देत नाही आमच्या कापसाला. आणि तसंही करून काही कापूस काही पिकत नाही.
का बरं कापूस पिकत नाही?
का ह्या डस्टानं नाही पिकत.
आले पण ह्या डस्टाच्या हिशोबानं काही तुम्हाला काही प्रशासन म्हणा का मा अधिकारी म्हणा का काहीतरी इकडे येऊन काही पाणी करत आहे का?
काही नाही, पाणी नाही मारत आहे, काहीच नाही मारत आहे.
म्हणजे रस्त्याची धूळ पूर्ण शेतात जात आहे का?
एकही दिवस नाही मारत, काही अगल बगल काही पाणी मारलं नाही अजून आतापर्यंत.
एक दिवस मारते, मग काही नाही.
मारुती विठ्ठल लांडे. आमच्या शेताची एवढी परिस्थिती गंभीर होऊन आहे का आमच्या शेतामध्ये कोणी मजूर यायला तयार नाही आहे ना. आमच्या शेताची एवढी नुकसान झाली आहे ह्या WCLच्या ट्रकमुळे, ह्या धुरामुळे, का इथं जे उत्पन्न एकरी 10 येणार होतं ते आज 2 क्विंटल येणं मुश्किल आलं आहे. कारण तर ह्या डस्टाकरताना पूर्ण जमीन उद्ध्वस्त झाल्यावानी आहे. आणि हे अशी पोझिशन आहे का ह्या झाडाला जे इथं तीन चार बोंडं लागलेले आहे. आणि हा एवढा मोठा कापूस म्हणजे पांढरा शुभ्र दिसत तो काळा काळा दिसत आहे. प्रशासनाने याची नोंद घेणं जरुरी आहे.
एक
आम्ही हरिभाऊ ताजने खानला. आमची समस्या आहे ह्या कापसाला आमचा काही अधिकार नसल्यासारखं काम झालं आमचं. कापसा या डस्टामुळं, आपल्या खदांच्या ट्रकामुळं एवढा त्रास होत आहे का माणसाला वावरात आलं तर खोकला किंवा एवढा असा म्हणजे संध्याकाळच्या पारी काही दिसून पडत नाही. सकाळी सकाळीच घरी गेलं का असं खोकललं का तोंडातून सुद्धा करा करा डस्ट निघते, नाकातून निघते. कापसाला आमच्या 10 एकरी 10 क्विंटल कापूस व्हायचा, आज आम्हाला 2 क्विंटल होऊ शकत नाही, कारण कमीत कमी 100 बोंड लागायचं तर आज ह्या कापसाले 4 बोंड बरोबर नाही आहे. ह्या डस्टामुळं एक तर त्रस्त, मजूर त्रस्त, कोणी यायला वावरात तयार नाही. आले तरी 20 रुपये 30 रुपये किलो मागत आहे. आणि याच्यात आम्ही काय करायचं, या प्रशासनानं काय करायचं? आम्ही ह्या त्रासतून गेलो ह्या WCLच्या खदानपायी. एक वर्ष नाही, गेल्या वर्षी दुसरं वर्ष झालं. गेल्या वर्षी आम्ही प्रस्ताव मांडला होता, गेल्या वर्षी कोणी प्रशासनानं लक्ष दिलं नाही, आत्ताही कोणी लक्ष देऊन नाही राहिलं. कास्तकारांना नेमकं करायचं काय आता, याच्यावर का तोडगा आहे आता तुम्हीच सांगा आता काय ते.
बरं, मला एक सांगा, याच्यामध्ये दोषी कोण?
दोषी आम्हीच, कारण कास्तकार आम्ही समजा रस्त्यावर येत नाही, रस्त्यावर येत नाही म्हणजे दोषी आम्हीच झालो. रस्त्यावर जर आलं तर प्रशासन दिसणार नाही, त्याच्यामुळे ह्या त्रास होत आहे आम्हाला सुद्धा आहे. आणि त्याच्यामध्ये पुन्हा WCLचा त्रास, कारण एक वेळा झाला, दोन वेळा झाला, अजिबात ट्रक त्याच्या कमी होतच नाही. सारखं सांगू सांगू त्याला त्रस्त होऊन गेला माणूस, पण ऐकायला तयार नाही. ही दुसरी चाली प्रत झाली. आता मागे आम्ही पेपर दिले होते एक वेळा, पण ताई ऐकायला तयार नाही.
बरं, तुमच्या जीवना मरणाचा प्रश्न आहे, तुमचे लहान मुलं आहे, तुमचं पीक पाणी खराब होत आहे, तब्येती खराब होत आहे, तर तुम्ही रस्त्यावर कधी उतरणार आहे आता?
आता आमचे शिक्षण आहे पोरा, आता आम्ही आमच्या पोरा शिक्षण पाणी आहे, याच्यातून काही होऊ शकत नाही. आज उत्पन्न घट आहे, आज पोराचा खर्च 1 लाख रुपये वर्षाचा येत असते, तर उत्पन्नच नाही तर पोराचा काय खर्च होणार आहे? आता आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहोत.
तर कोणाच्या नेतृत्वात ह्या मागण्या पूर्ण करणार तुम्ही अशा?
आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही WCLला रस्त्यावर उतरून आम्ही विजयभाऊ पिदुरकर याच्या नेतृत्वातून आम्ही आंदोलन करू.
हेमंत गौरकार, खानला सरपंच. आज आपण सगळे या खानला गावच्या शिवारामध्ये प्रत्यक्ष आलेले आहे. मागील अनेक दिवसापासून आम्ही WCLच्या विरोधामध्ये लढा देत आहे. लढा देत असताना अनेकदा आम्ही या डस्ट जो आहे WCLच्या वाहतुकीमुळे जे रस्त्याच्या दोनही साईडला जे शेता आहे त्या शेतामध्ये जात आहे, त्या लढ्यासाठी अनेकदा आम्ही उपजिल्हाधिकारी साहेबांना पत्र दिले आहे, परंतु कुठलाही त्यामधून तोडगा निघालेला नाही. हे सगळं करत असताना निवडणुकीच्या पूर्वीसुद्धा आम्ही एक लेटर पुन्हा दिलं होतं, मधात आचारसंहितेचा भंग होऊ नये, आचारसंहितेमध्ये कुठलंही आंदोलन करू नये अशी आमची सगळ्यांची भावना होती आणि या आचारसंहितेचं भान ठेवून आम्ही ते आंदोलन तुर्तास थांबविलं होतं. परंतु काल परवा पुन्हा आम्ही एक पत्र दिलं की आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास येत्या काळामध्ये आम्ही विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात खानला फाटा येथे आंदोलन करणार आहोत. आपण जर बघत असाल तर ही जे धूळ काही या ठिकाणी आलेली आहे, कापसावर आलेली आहे, ती अतिशय धोकादायक आहे. ते शेतातलं पीक नष्ट करत नाही आहे तर मानव जीवन सुद्धा नष्ट करून राहिलेलं आहे. या ठिकाणी माझ्या साईडनं जे आहे हे प्रफुल्ल भाऊ डंबारे यांचं सुद्धा शेत आहे. या ठिकाणी जर त्यांचं वय बघितलं तर त्यांचं वय 30, 33, 35च्या अंदर आहे.
छोटे मुलं आहे, ह्या परिस्थितीमध्ये जेव्हा ते दिवसभर त्यांची पत्नी आणि ते या ठिकाणी कापूस वेचत असतात, तेव्हा ह्या धूळ जो आहे का कोळशाचा धूळ त्यांच्या शरीरामध्ये जाऊन फुफ्फुसाचे रोग होऊ शकतात, गळा बसतो. संध्याकाळी जेव्हा आम्ही घरी जातो आणि सकाळी जेव्हा ब्रश करून गुडले करतो तेव्हा आमच्या तोंडातून काळा ठसा बाहेर पडते. हे सुद्धा WCLने जे मानवाच्या म्हणजे माणसाच्या जीवनाबद्दल जे खेळ चालवलेला आहे हा अतिशय घृणास्पद आहे. हे सगळं करत असताना WCLची मुजोरी अनेक दिवसापासून चालू आहे. आम्ही आमचा हक्क मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. कधी काळी या ठिकाणी 10 एकर कापूस, 10 क्विंटल कापूस व्हायचा एकरी, आज तो 2 क्विंटलवर येऊन पडलेला आहे. 2 क्विंटल एकरी होत आहे. हे सगळं करत असताना हा 2 क्विंटल कापूस आम्ही वेचायचा की नाही हा सुद्धा आमच्या समोर प्रश्न आता उभा राहिलेला आहे. कारण हा काळा काळा झालेला कापूस शेवटी आम्ही जेव्हा हे सगळं डस्ट खाऊन पोटामध्ये जेव्हा वेचत आहो तेव्हा आम्हाला हा कापूस जेव्हा जिनिंगमध्ये नेतो तेव्हा हा कापूस काळा आहे म्हणून याला कोणी घेत नाही, याला घरी बंडी वापस पाठवते. आणि हे झालेलं नुकसान आहे, हे नुकसान मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी WCLच्या विरोधात एल्गार करणार आहे, आंदोलन करणार आहे. एवढंच नाही तर हा डस्ट जेव्हा आमच्या हातावर बसतो तर काळे काळे डाग सुद्धा आमच्या हाताला आलेले आहे. याच्याने खाज होते, गचकरण होते, नपुसकता येते, केस गळते, अशा सारख्या महाभयंकर बिमाऱ्या या ठिकाणी या कोळशाच्या धुळामुळे होऊन राहिलेल्या आहे. WCLला वारंवार हे सगळं करून देत असताना विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात आम्ही सगळं करतो, परंतु गेंड्याची चमडी असलेला WCL आज कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी आम्हाला साथ देत नाही आहे. हे सगळं करत असताना जर हे होत नसेल तर आम्ही या ठिकाणी आंदोलन तर करू, परंतु आम्हाला सगळ्या कास्तकारांना आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही असं मला वाटते. आणि आंदोलन आम्ही 2 दिवसापूर्वी जे निवेदन दिलं होतं तिथून 7 दिवसापर्यंतचा अल्टिमेट आम्ही या प्रशासनाला दिला आहे. त्यानंतर आम्ही आमच्या खांदला फाट्यावर आंदोलन करणार आहोत.